तुमचा परिचय द्या आणि हे अमर उपोषण जे करताय कशासाठी करताय तुम्ही?
माझं नाव यशोदा राहुल मगर, मी कोली गावात राहते. आता आमचे एक सहा महिन्यापासून रस्ता बंद झाल्यामुळे आम्हाला रस्ता नाही. आमचे आजी आजोबा आहेत, तर त्यांना दवाखान्यात जाण्यासाठी पण रस्ता नाही आहे. तर आम्हाला रस्ता पाहिजे, त्यासाठी आम्ही हे उपोषण करत आहोत. आणि बाकी शेतातले माल वगैरे तर आम्हाला नेता येत नाही. लहान मुलं पण सहा महिन्यापासून घरी येते, शाळा वगैरे सगळं बंद झालं. त्यांना जाण्यासाठी रस्तेच नाही, तर शाळा शाळा पण बंद झाल्या. त्याच्यामुळं मग आम्हाला तर आता रस्ता मोकळा करून द्यावा हीच आमची विनंती आहे.
अगोदर कुठून जाय यायचे मग तुम्ही?
आम्ही जो पूर्वीचा रस्ता जात होतो ना, आमच्या आजी बाबा पण सांगता आम्हाला की आम्ही शंभर वर्षापासून आम्हाला दोन्ही बाजूने रस्ता होता वावराला, पण आता एकही बाजूने रस्ता राहिलेला नाही आम्हाला. त्याच्यामुळे आमचं सगळ्या परिस्थिती अडकून पडलेली आहे. शेतमालाला पण काहीच कुठे न्यायला जागा नाही राहिलेली आहे. त्याच्यामुळे आम्हाला आता हा रस्ता पाहिजे.
आता किती दिवसाचं बंद आहे समजा?
सहा महिने झाले तो रस्ता बंद.
मग आता तुमचं काय म्हणणं आहे? तुम्ही साहेबांसोबत बोलणं झालं का?
साहेब आले आमचे, दोनदा तीनदा निवेदन पत्र पाठवून झाले साहेबांना, पण आतापर्यंत पण अजून त्यांनी काही आम्हाला मार्ग दाखवलेला नाही. तर आमचं असं म्हणणं आहे की आमचा तो रस्ता मोकळा करून द्यावा, हीच आमची विनंती आहे.
अं, दादा तुम्ही पण इथं आलेले आहे. अं, तर आता हे खंडाळ्याचे आपले कोलीचे लोक यांचा रस्त्याचा प्रश्न आहे विशेष म्हणजे, तर आता हे सकाळपासून उपोषणाला बसलेले आहे. तर तुम्ही बी तुम्ही इथं आलेले आहे, तर तुमचं काय म्हणणं आहे, काय करा?
मी आधी तुम्ही जो प्रश्न विचारला त्या प्रश्नाला मी पहिलं उत्तर देणार आहे की मी एक धनगर समाज संघर्ष समितीचं या जिल्ह्यामध्ये सामाजिक काम करीत असताना आणि कोली आणि खंडाळा गाव एक, परंतु जिथं जिथं अन्याय होईल, जिथं जिथं अत्याचार होईल, तिथं तिथं आपली उभी राहण्याची भूमिका त्या ठिकाणी असते. आणि तुम्ही अनेक ता या तालुक्यामध्ये पाहिले असेल, माझे आंदोलनं पाहिले असेल, रस्ता रोको पाहिले असेल, आमरण उपोषण पाहिले पाहिले असेल की ज्या ज्या ठिकाणी आपण उतरलो त्या ठिकाणी त्याचा निकालच बाहेर लावून त्या ठिकाणी जातो. या ठिकाणी कोली गाव आमच्या गावाला खेटून असल्याने आम्हाला सगळी त्या वाड्या वस्त्यावरील जे लोक राहतात तिथं मला तरी वाटतं की शे दीडशे लोकांची वाडी आणि तो जवळपास शंभर वर्षाचा जुना रस्ता आहे. म्हणजे त्यांचे आजे पंजे पुरते त्यांच्या परिस्थिती त्या त्यांची सर्व संपूर्ण तिथंच गेलेले आहे. आणि त्या शे दीडशे लोकांना जाण्यासाठी फक्त एक माणूस आडवा येतो, कोणता एक माणूस आडवा येतो. म्हणून मी शे दीडशे लोकांची आज ती त्यांची मनस्थिती ऐकली का त्या दिवशी त्यांनी निवेदन दिल्यानंतर मला भेटले, त्या दिवशी सांगितलं की डिलिव्हरीला सुद्धा त्यांची महिला बाहेर काढता येत नाही राहत, लहान लहान मुलं आहे त्यांना शाळेत जाता येत नाही. आणि पानकाळ्यात असल्या पानकाळा असल्यावर तर तिथं जो रस्ता त्या तिथं जाण्याचा प्रश्न त्या ठिकाणी येतो. आता ते मळ्यात जर गेले तर गावात कसं कसं जावा आणि गावात गेलं तर मळ्यात कसं जावा. म्हणून ह्या या ठिकाणी वाद उद्ध्वस्त वाद मोठा तयार होण्यासाठी सरकारला त्यांनी त्यांना मला वाटतं त्या रस्त्याचं तहसीलदारने निकाल सुद्धा दिलेला आहे का हा रस्ता मोकळा करावा म्हणून. त्याच्यानंतर त्याने दोन हजार बावीस पासून जवळपास त्यांचे कागदपत्रे व्यवहार तहसील सोबत चालू आहे आणि सरकार म्हणतं की तिथं रस्ता नसेल शेतकऱ्याला तिथं तुम्ही तहसीलदार असेल, एस डी एम साहेब असतील, यांनी सर्वांनी एक ठिकाणी बसून प्रत्येक शेतकऱ्याला सर्वे नंबरचा रस्ता असेल किंवा शिवाचा रस्ता असेल तो मोकळा करून देणं. म्हणून अजून ह्या लोकांची जी परिस्थिती, महिला असतील, मुलं असतील बारीक बारीक, काय ही ते यांचं नेमकं सरकारला काय लागतं, काय पाहिजे यांना, एखादा बळी पाहिजे का? कारण ह्या ठिकाणी अशी परिस्थिती आहे की सगळं आता मी जे ऐकलंय की त्यांनी आता तरी थंड वातावरणामध्ये ते आता बसलेले, कारण यांचा जर संयम सुटला तर त्यांना असं वाटतं की घरी तर पडून मरायपेक्षा आपण तहसील समोरच मरू, कारण आपल्या तिथं आपल्याला कोणी त्या रस्त्याला जाऊन देत नाही, आपण घरी कसं जायचं, गावात कसं जायचं, मग जायचं यायचं तर त्याच्यापेक्षा इथंच मुक्काम करू आपण, इथंच राहू. म्हणून मी सरकारला विनंती करणार की तुम्ही याच्यातून या ज्या शेतकरी कुटुंबाचा संयम पाहू नका. तुम्ही संयम जर पाहिला, कारण त्यांचा जर संयम सुटला तर आपल्याला आता मी पर मी सांगतोय मला त्यांच्यातला जो वातावरण दिसतंय काय इथं जर संयम सुटल्याच्या नंतर ते काही करू शकतो. म्हणून मला तरी वाटतं की यांचं जे तहसीलदार साहेब असतील हे असतील, आपण चांगलं बघतोय की यांच्या एक घंट्याचा सुद्धा विषय नाही, एक घंट्यात जर ठरवलं त्याने तर एक घंट्यात ते रस्ता काढू शकतो. की रात्री राष्ट्रपती राजवट लागती, सकाळी रात्रीच ती उठती, पहाटे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री शपथ घेतो. एवढी मोठी यंत्रणा या भारत देशाकडे आहे. तुमचा ह्यो शेतकऱ्यांचा तुम्हाला काही संयम कशाला पाहताय, तुम्ही कशाला ते करताय? म्हणून मी त्यांना विनंती करणार आहे की आज ते जरी संयमानं बसेल असेल, ते सर्व सर्व आज थंडी जरी बसलेले असेल, परंतु ते मनातून संयमानं बसलेले नाही आहे. आणि त्यांचा जर संयम सुटला तर ही पुढची पुरी जबाबदारी या प्रशासनाची राहील. यांना विनंती आहे की तुम्ही तुम्हाला कोणतं ते त्यांनी सांगितलं वाटतं काही अधिकारी आले की आम्हाला पोलीसचं याचं देतो, तुम्हीच तिकडे घ्या. आम्ही आम्ही कोणाला आम्हाला जर वादच करायचा असता, आम्हाला जर पोलिसच न्यायचे असते तर आम्हाला इथं बसायची काय गरज होती, बारीक बारीक पोरं घेऊन. तुम्हीच तिकडं संरक्षण घ्या आणि तुम्हीच काय करायचं ते करा. जोपर्यंत रस्ता मोकळा होत नाही तोपर्यंत एकही शेतकरी इथून उठणार नाही, अशी त्यांची एक भावना या ठिकाणी झालेली आहे. जोपर्यंत तिथं रस्ता मोकळा झाल्याच नंतर हेच शेतकरी त्याच रस्त्यानं घरी जाणार आहे आणि त्याच रस्त्याने येणार आहे. म्हणून मी विनंती करणार आहे की तुम्ही याचं त्याचं पत्र या ठिकाणी आणू नका, त्यांचा संयम पाहू नका, त्यांना पहिला रस्ता त्या ठिकाणी मोकळा करावा. आणि ज्यांना बी रस्ता अडवला असेल तर त्यांना विनंती करणार आहे, तुम्ही काय वर बांधून नेणार नाही कुणीकडं, तुम्ही एकदम शेतकऱ्यांशी लोकांचा जीव धोक्यात घालू नका. त्यांना विनंती करणार आहे, तुम्ही माणूस म्हणून जन्माला आलेले, हे माणूस म्हणून माणुसकी धर्म म्हणून तुम्ही त्यांना तुम्ही पाठीमागले लोक मोकळं करायचं म्हणत्या, समोरचे म्हणत्या मोकळं करायचं, तुमच्याकडे जे काही एकत्र कोणी आलं म्हणून त्यांना विनंती करणार आहे की या लोकांना यांची परिस्थिती तुम्ही हे पाहू नका. तुम्हाला चांगला देवाला जन्म दिला, यांच्यासाठी तुम्ही हे करून तुम्ही बी त्यांना सहकार्य करा आणि रस्ता मोकळा करा. तुमची मिरवणूक आम्ही गावात काढून घेऊ, परंतु या अ, जे गरीब असं शेतकरी मला त्रास देऊ नका. प्रशासनाला विनंती करतो की यांचा संयम होऊ नका. यांचा संयम जर सुटला तर ही तुम्ही जबाबदारी त्यांची वाली जाईल. लवकरात लवकर रस्ता मोकळा करावा हीच माझी या निमित्ताने त्यांना विनंती.
K,B मराठी न्यूज साठी राजू आंबेकर, वैजापूर.
तेव्हापासून त्याच्यावर निकाल पण झाला. निकाल झाला तर अपेक्षित काय लिगल ऍक्शन, आपण लिगल ऍक्शन केलीच नाही ना. आमचा पाठपुरावा तुम्ही बघणार आहे का नाही साहेब?
आम्हाला तिथं शेतामध्ये गाडी बैल
तुम्ही एकालाही नोटीस काढली नाही, कधी अतिक्रमण हटवायचा प्रयत्न केला नाही. आणि आता एवढं जोरावर आली गंमत, तर हीच जर आठ दिवस अगोदर केलं असतं तर काय झालं असतं? आता याच्यातलं एखादं पेशंट असेल तर त्याला कसं न्यायचं आणायचं?
पोलिसचा निकाल लागल्यानंतर त्याच्यानंतर पुढं काय झालं?
मग आम्हाला याची शाश्वती काय?
एक मिनिट ऐकून घ्या.
हा.
निकाल लागल्यानंतर पुढं केस पुढं पुढं काय काय झालं?
बघितलं ना मी, आम्ही तुमचा निकाल बघितला.
काय झालं या निकालानंतर पुढं काय झालं?
हे बघा, तुम्ही जो निकाल दिला ना, पुढे पुढे काय झालं मी काय तिथे घ्यावं लागेल ना, मान्य आहे मला.
अरे ते माहिती घ्यावं लागेल ना कोर्ट
पण तुम्ही जे निकाल दिला त्याच्यानंतर तुमची ऍक्शन काय होती? तुमचा जो निकाल आला ना, तुम्ही तिथे व्हिजिट केली, तुम्ही तुमच्या काय ऍक्शन घ्यायचं, नोटीस काढा ना तुम्ही.
त्याच्यानंतर डिस्ट्रिक्ट डिस्ट्रिक्ट कोर्टात प्रकरण गेलेलं आहे.
हे कोर्टामध्ये प्रकरण केलं तुला माहित नाही, कोर्टात गेलं, तिने तिने त्यांचं म्हणणं मांडलं कोर्टात, म्हणून त्याला स्टे नाही मिळाला.
केलं ना, मान्य आहे ना मला.
स्टे जर मिळाला असता तर आज या निकालाला, साहेबांच्या निकालाला काही अर्थ नसता.
अर्थ नसता. पण अजून एक त्याच्यात पर्याय असा निघू शकतो का तुम्ही प्रशासकीय अधिकारी या लोकांचे एवढे लोक वेटीस आहेत, पाच पंचवीस कुटुंब वेटीस आहेत, यांना काही मा- पर्याय मार्ग आपण देणार आहे का नाही?
हा, ऐकू ये.
आपण कोर्टाचं होईल त्यावेळेस करायचं आपण.
आता
तारीख त्याच्यात आठ दिली तुम्हाला.
आम्ही काय सांगतो, मागं पण पुढं पण आहे.
ऐकून घ्या. तारीख दिली ना त्याच्यापेक्षा
आम्हाला तेवढी शाश्वती द्या.
तारीख दिली ना. प्रोटेक्शन घ्यावं लागतं
आणि त्या दिवशी जर नाही झालं तर मग आम्ही इथं उपोषणाला बसायला मोकळे.
प्रोटेक्शन आठ तारखेला तुमचं तुम्ही घ्या.
असं काहीतरी आम्हाला
आठ तारखेपर्यंत अगोदर प्रोटेक्शन घ्या. आठ तारखेला पोलीस प्रोटेक्शन होणार नाही तर वाद होईलच ना. उद्या गुन्हे दाखल झाले तर
नाही आले तुम्ही.
साहेब, आज शेतकऱ्याच्या शेतीचे काम चालू आहे, यांना
शेतीची कामं झाली म्हणजे आमच्या आधी पण चालूच होते ना, पाणी भरायला जाणं आम्हाला कशाबद्दल जाणं ते वावरात पडले ते बा- काढायचे कसे?
महिनाभर पाऊस राहिला एक महिना तुम्ही काय करणार?
पोलीस प्रोटेक्शन का नाही घेत? त्यांना तारीख उद्याची जरी दिली आपण, प्रोटेक्शन घेऊन होतं का यांना?
म्हणजे असं चाललं लांबत लांबत आमचं.
ठरवलं तर काही होईल.
नाही, तसं नाही होत. प्रोटेक्शन त्यांना घ्यावं लागेल.
आम्ही आजपर्यंत बोललो नाही, आम्ही आ- वैतागलो त्याच्यापर्यंत.
प्रोटेक्शन घ्यावं लागेल साहेब, पण मग आम्हाला
त्या अनुषंगाने आपण पत्र काढलं आणि आठ आठ तारखेला आपण रस्ता काढण्याची आपण अं, तारीख दिलेली आहे.
या इकडे.
आठ पाच दोन हजार पंचवीस. तुम्हाला पोलीस संरक्षण भेटणार.
नाही, नाही, त्याच्यामध्ये ऐकून घ्या पूर्ण फक्त. पोलीस प्रोटेक्शन तर आपल्याला घ्यावं लागेल ना.
परवानगी मागायची, त्याची वेळ जातो.
तो मुद्दा समजून घ्या.
नाही,
हा, बोला सांगा.
हो, आणि तारखे सर्वांना नोटीस जाईल, वादी प्रतिवादी पोलीस स्टेशन सर्वांना नोटीस जाईल. आठ तारखेला सर्वांनी हजर राहायचं त्या ठिकाणी. आणि दुसरा जो शिवरस्त्याचा आहे, शिवरस्त्याचं तसंच सर्वांना त्याच्या नोटीस दिल्या जाईल सर्व आणि अ, पुढच्या तारीख दिल्या जाईल.